नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कुठलीही मोठी निवडणूक नाही, विधानसभा लोकसभा कुठलाही नाही, परंतु या दोन्ही निवडणुकांना मागे टाकेल इतक्या जोरदारपणे एका निवडणुकीकडे लक्ष आहे. ते निवडणूक साधी साखर कारखान्याची आहे, माळेगाव साखर कारखाना. माळेगाव साखर कारखाना कोणाकडे राहणार? अजितदादांकडे की त्यांचे प्रतिस्पर्धी चंद्रराव टावरे यांच्या पॅनलकडे? बारामती तालुक्यातल्या या साखर कारखान्याचे ताब्यासाठी सध्या अस्तित्वाची लढाई सुरू आहे. म्हणजे कालपासून सकाळपासून मतमोजणी सुरू झाली. ब वर्ग गटातून अजितदादा विजयी झाले आहेत, परंतु बाकी सभासदांचे इलेक्शन निकाल अजून चालू आहे, मतमोजणी चालू आहे, रात्रभर मतमोजणी चालली आहे. उद्या आज संध्याकाळपर्यंत निकाल येईल अशी अपेक्षा आहे. दिवसभराच्या मतमोजणीमध्ये 3 जण निवडून आले आहेत, जाहीर झालं आहे. ते सर्व तिघही अजितदादांच्या पॅनलचे आहेत. म्हणजे अजितदादांची पॅनल विजयाच्या घोडदौड करत आहे असं दिसत आहे. एकूण 17 उमेदवार अजितदादांच्या पॅनलचे आघाडीवर आहेत, 17. आणि चंद्रराव टावरे जे अजितदादांना टक्कर देत आहेत त्यांच्या पॅनलचे 4 जण आघाडीवर आहेत. टावरेंचं सहकार पॅनल आहे, सहकार बचाव, तर अजितदादांचं नीलकंठेश्वर साखर कारखाना पॅनल, नीलकंठेश्वर पॅनल. अजितदादांचे उमेदवार लीडवर आहेत, पण तो लीड म्हणजे 400-500 मतांचा लीड आहे. त्यामुळे आता दिवसभराच्या मतमोजणीमध्ये काय हवा पलटते का हेही टेन्शन आहे. परंतु एकूणच सध्याचा जो सध्या कल दिसतोय मतदारांचा या साखर कारखान्याच्या, ते पाहता अजितदादा गुलाल उधळणार, लिहून ठेवा. म्हणजे यावेळी प्रथमच इथे मतपत्रिकेवर मतदान होत आहे या साखर कारखान्याच्या निवडणुकीत, प्रथमच नाही पण यावेळी होत आहे मतपत्रिकेवर, त्यामुळे मतमोजणीला विलंब लागतोय.
आता निकालाचा म्हणजे आता सध्या जो ट्रेंड पाहतो आपण ते पाहता एकूणच जरी शरद पवारांचे पॅनल या निवडणुकीत उभा आहे, शरद पवारांनी फारसा जो म्हणजे फारसं लक्ष दिलेलं नाही, त्यांच्या वतीने त्यांचे पुतणे अजितदादांचे युगेंद्र पवार हे जोर लावत होते. शरद पवारांनी यावेळी सभा सुद्धा घेतलेली नाही, त्यामुळे शरद पवार फारसा इंटरेस्ट या निवडणुकीत घेत नाहीत असं दिसत आहे. परंतु अजितदादा पूर्ण जोर लावून काम करतायत. गेली 15 दिवस ते मुक्कामाने तळ देऊन होते माळेगाव. माळेगाव साखर कारखाना हा बारामती तालुक्यातला नंबर 1चा कारखाना आहे आणि तब्बल 10,000 कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल करणारा हा कारखाना आहे. नंबर 1चा भाव देणारा हा कारखाना आहे. त्यामुळे हा कारखाना आपल्या हातात राहिला पाहिजे. म्हणजे एखादा 2014चा अपवाद सोडला एक, तर हा कारखाना शरद पवार कुटुंबाकडेच राहिला आहे. आताही तो शरद पवार कुटुंबाकडेच होता, परिवाराकडे, शरद पवार परिवार. आता सध्या वेगळी परिस्थिती आहे, राष्ट्रवादीत फूट पडली आहे, त्यामुळे शरद पवारांचे पुतणे यांनी वेगळी राष्ट्रवादी काढली आहे आणि अजितदादा स्वतःचं अस्तित्व दाखवत आहेत काकाला. आणि काकांनी सध्या दिला हात सोडलेला दिसतोय, कारण फारसं म्हणजे म्हणजे शंका तर म्हणजे बोललं तर अशी चर्चा अशी आहे बारामतीमध्ये की शरद पवारांच्या मदतीनेच अजितदादा निवडणूक जिंकत आहेत. आता शेवटी अजितदादांनी जेव्हा जाहीर केलं की मी माळेगाव साखर कारखान्याच्या चेअरमन पदाची निवडणूक लढवणार, तेव्हा खळबळ उडाली, म्हणजे बारामतीमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, की राज्याचा उपमुख्यमंत्री साखर कारखान्याची निवडणूक लढवतो म्हणतोय. त्यामुळे त्याची वेगवेगळे लोक बोलायला लागले. पण त्या हिशोबाने म्हणजे चेअरमन पद शरद पवारांना, शरद पवारच्या पुतणे अजितदादांना चेअरमन का व्हायचं आहे हे अजून पुरतं स्पष्ट झालेलं नाही किंवा दादांनी काही बोललेलं नाही. पण एक आहे, अजितदादांना बारामतीचा किंग मेकर व्हायचं आहे.
बारामतीच्या पूर्ण किल्ल्या, तिजोऱ्या, कोऑपरेटिव्हच्या आणि बाकी एकूण राजकारणाच्या साऱ्या अजितदादांना हातात घ्यायच्या आहेत. त्या हिशोबाने त्यांनी हे पहिलं पाऊल टाकलंय आणि त्यांना यश मिळताना दिसत आहे. चंद्रराव टावरेंचे पॅनलचे 4-4 आघाडीवर आहेत आणि दादा ते 17 आघाडीवर आहेत. निकाल लागल्यास जमा आहे, संध्याकाळ पण निकाल येईल, पण ते निकाल लागल्यासारखाच आहे. थोडाफार एखाद दोन चार फरक होते. अजितदादा त्या मनात नेमकं काय आहे तुम्ही सांगू शकता, नेमकं कॉमेंट करा. नमस्कार.